गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहेत का? बरे असलेच पाहिजे. मी पण मस्त आहे. आज नागपंचमी आहे. आज नागपंचमी विशेष लोक पुरणपोळ्या करतात, काय काय करतात. तर आपल्याकडं तर तसं काही नाही, आपलं डेलीप्रमाणे रुटीन भाजी. पण मी आजची रेसिपी काय करणार आहे, रोज डाळ भात खाऊन खाऊन कंटाळा आला आणि सर पण आलेले, तर सर मला बोलले की माझी तब्येत बरी नाही आहे, तर मला प्लीज तुम्ही खिचडी भात करा आणि साधंसं जेवण द्या तूप घालून. तर मी तुम्हाला खिचडी भाताची रेसिपी तर टाकलेलीच होती, त्यामुळे आज काय एवढं विशेष रेसिपी नाही आहे. आणि बहुतेक जणांचे उपवास पण आहेत, ताईंचा पण उपवास आहे, माझा पण उपवास आहे आणि काकांचा पण उपवास आहे. तर मग मी गोड खिचडी करणार आहे. आणि आमच्याकडे काय असतं की शनी म्हणजे नागपंचमीला गॅसवर तवा ठेवत नाही, काही नाही. तरी पण म्हणजे मी करणार आहे, चपात्या वगैरे करणार आहे. आता काय आपण खानावळ जातो तर या सगळ्या गोष्टी मांडून दुसऱ्यांना उपाशी आपण ठेवू शकत नाही. तर मी आज भाजी काय करणार आहे, आजची रेसिपी आहे शिमला मिरची बटाटा, चवळी बटाटा, खिचडी भात. हे आता मी करणार आहे. भांडी एवढी आलेली आहेत, ते नंतर घासेल. चला तर वळू आपण स्वयंपाकाकडे. सगळ्यात पहिले आपण काय करूया, चवळीसाठी वाटण वाटून घेऊया, कोथिंबीर निवडून घेऊया मस्त. तुम्हाला तर वाटण मी सांगतेच नेहमीचप्रमाणे वाटण, कोथिंबीर, कांदा, टॅमॅटो, अद्रक, जिरे हे वाटून घ्यायचं कच्चंच आणि ते जास्त फ्राय करायचं. आणि चवळी ही डायरेक्ट शिजायला घालायची आपण, छान लागते. आणि खिचडी भात, चवळी झाली कुकरमधनं काढून की त्याच्यात आपण खिचडी भात करू. आता त्या दिवशी मी तुम्हाला खिचडी भाताची रेसिपी टाकली होती, तुम्ही बघितली का? मला तुम्ही प्लीज प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट प्लीज करा. तर मी वाटण वाटून घेतलेलं आहे, नेहमीप्रमाणे सांगते, कच्चा कांदा, कच्चा टमॅटो, लसूण, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे हे सगळं वाटून घ्यायचं. आता हे आपण शिमला मिरचीला कांदा कापला आहे, टमॅटो कापला आहे, कढीपत्ता, एक मिरची, लसूण आणि कोथिंबीर. आणि हा एवढा लसूण आहे तो खिचडी भाताला. तर चला तर आपण कुकरमध्ये डायरेक्ट बनवूया. त्याच्यात आता तेल घालूया. तर मग तेल टाकून मसाला आपण लाल करून घेऊया, थोडा शिजून घेऊया. हा कच्चा कांदा, कच्चा टमॅटो सगळं कच्चं असतं, त्याच्यामुळे काय करायचं, वाटण नेहमी तेलात जरा जास्त शिजून घ्यायचं. सगळं एकजीवच वाटायचं, कढीपत्ता वगैरे सगळं, म्हणजे टेस्ट खूप छान येते आणि मिळून येतं सगळं, घट्टपणा पण मस्त येतो भाजीला. मसाला लाल होते तसं तर काय करू आपण, शिमला मिरचीची तयारी करूया. शिमला मिरचीला पण एक बटाटा कापणार आहे मी, कापला नाही आपण, तो विसरली मी बटाटा कापायचा. त्याच्यात आता जिरं मोहरीचा तडका लावू आधी.
आज शुक्रवार आहे. आली आली ताई. मोहरी टाकलेली, आता जिरं घालूया. बोलता बोलता शेजारच्या ताईंनी आवाज दिला, त्यांना एक कांदा पाहिजे होता, तो घेऊन आली. तर मी काय बोलते, हां आज शुक्रवार आहे, तर ते दोन मी तुम्हाला बोलले ना आपल्याकडं आहेत मुसलमान लोक जेवायला. तर आता ते मला बोलले की आज आमचा जुम्मा आहे. तर म्हटलं नाही बाबा, आज आमच्याकडे नागपंचमी आहे, आज होणार नाही, शनिवार आणि हे ते बोलूच नका. काही नाही बोलले, चालेल बोलले, काही नसतं त्यांचं असं. पण त्यांना असं वाटतं बुधवारपेक्षा त्यांचा तो जुम्मा असतो ना, त्या दिवशीच त्यांना खायला द्यावा नॉनव्हेज. पण मी आज काय केलं नाही, नाही तर मी दर शुक्रवारी अंडा करी करत असते त्यांच्यासाठी, की त्यांना पण तेवढंच खुश, त्यांचा पण जुम्मा फेल नको जायला म्हणून. तर इकडं आपलं हे लाल होत आले, मसाला मस्त बस शिजलाय. अजून थोडा शिजून देऊ, मग याच्यात हळद घालू. मी नेहमी तुम्हाला सांगते, हळद पहिले घाला, भाजीला कलर छान येतो. कांदा लाल करून घेऊया मस्तपैकी. तसं शिमला मिरचीला एक बटाटा कापून घेऊया. त्याच्यात हळद घातलेली आहे आपण, हळद घालून अजून थोडं शिजून घेऊया. बघा नागपंचमीला आहे ना, आमची सासू आहे ना, कधी तव्यावर चपात्या करायची नाही, कांदा टमॅटो कापायची नाही, कधीच कांदा टमॅटो कापायचं नाही. जे काय उद्याचं असेल ते रात्रीच कांदा कापायचा, रात्रीच टमॅटो कापायचं, निवडा निवडीची कापायची, हे रात्रीच आम्ही आदल्या दिवशी नागपंचमीच्या आदल्या दिवशी कापून चिरून ठेवायचे. आणि त्या आहे ना पुरणपोळ्या पहिले तर म्हणायच्या नाही, रात्री देवाला कसं काय रात्रीचं उष्ट असं म्हणजे शिळं नैवेद्य दाखवायचा. मग आमची सासू काय करायची, कढईमध्ये पुरणपोळ्या करायच्या. आमच्याकडे ही एवढी मोठी कढई आहे जर्मनची, त्या जर्मनच्या कढईमध्ये ती पुरणपोळ्या करायची, इतक्या छान करायची ना, एवढ्या म्हणजे त्यांच्या हातची पुरणपोळी ना खूपच छान, खूप मस्त आणि खूप म्हणजे असं वेगळ्या काहीतरी करायच्या ना त्या. पहिल्यांदा मी पण पाहिलं होतं की बाबा कोणीतरी कढईमध्ये कसं काय पुरणपोळ्या करू शकतं. अरे पण त्याची पुरणपोळी कढईमध्ये पण फुटायची नाही, काही नाही, एवढी फुगायची ना, एवढी असं वाटायचीच नाही की ती कढईतली पुरणपोळी आहे. आणि ही अशी मस्त एवढी मोठी मोठी पुरणपोळी खूप छान करायच्या त्या. आमच्याकडं आता केस नाही विंचरत, काही नाही नागपंचमीच्या दिवशी. खूप काही शास्त्र आहे, पण आता आपण हे मेस चालवतोय. मेस चालवल्यामुळे आपल्याकडं विविध प्रकारचे लोकं जेवायला असतात आणि मग त्याच्यासाठी आता आपण हे नियम जिथं आपलं आहे ते पाळू शकत नाही. घरी पाळतात नियम, आपल्या सर्व्हिसमध्ये काय आपण पाळू शकतो नाही, काही आपलं एक कामच आहे लोकांना जेवण देणं, पण खूप लोकं पाळतात नागपंचमीचं.
आज नाग नरसोबाचा फोटो लावतात, त्यांना रुईची माळ घालतात, खूप काही मस्त पूजा करतात. आता आपण आहे आपल्या कामात, पण माझ्या घरी सगळं झालेलंच असेल ते. माझं पण म्हणणं होतं नाग नरसोबाचा फोटो आणायचा आणि ते करायचं, पण कसं आहे आपल्याला वेळ भेटलं पाहिजे देवाचं तेवढं करायला. थोडक्यात देवाचं करायचं, खूप करायला वेळ पण भेटलं पाहिजे सगळं शास्त्र. आणि मी सगळे म्हणजे मी एकटी आहे आणि आपला महिन्याचं ते तुम्हाला माहिती जसं ते जमलं पाहिजे सगळ्या गोष्टी करायला, म्हणून फक्त मी महादेवाची मूर्ती ठेवली आणि माझ्या भक्तीनुसार मी सगळं करते. आता हे मी कांदा म्हणाल तुम्ही कशाला कापते, तर हे आपला खिचडी भाताला आणि लसूण. आता आपला कांदा फ्राय झालेला आहे शिमला मिरचीचा, तर त्याच्यात टॅमॅटो टाकूया. कढीपत्ता टाकायची विसरलेली, कढीपत्ता टाकूया. उद्यासाठी मी करणार आहे कोथिंबीरची वडी. उद्या शनिवार आहे, तर आज रात्रीच मी लावून ठेवेल कोथिंबीरची वडी आणि उद्या तिला तळेल आणि त्याची भाजी पण करेल. तर मी उद्या आवर्जून तुम्हाला कोथिंबीरच्या वडीची भाजी रेसिपी दाखवेल आणि आज संध्याकाळी मी जी लावेल कोथिंबीरची वडी ती पण तुम्हाला दाखवून देईल की ती कशी लावतात. हा एवढा लसूण घेतला आहे मी, 5-6 पाकळ्या. लसूण खूप महाग झालेला आहे हो, खूप महाग आहे, 240 रुपये किलो झालेला आहे लसूण. तर थोडाच वापरा. आपल्या रेडीमेड आलेल्या लसणाची पेस्ट मिळते, खरंच ती पण खूप छान असते, वापरून बघा डीमार्टमधनं, खूप छान असते. अरे बघा आता आपलं हे पण झालेलं मस्त फ्राय. जास्त नाही टॅमॅटो शिजून घ्यायचा, थोडासाच घ्यायचा. शिमला म्हणजे शिमला मिरचीमध्ये काय होतं शिजून जातं आणि जळत नाही. तर हे पण झालेलं आहे. आता त्याच्यात आपण हळद घातली होती, त्याच्यात आपण असा मसाला घालूया. जसं की मी नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगते, मी बाहेरचे मसाले घालत नाही. थोडासा चटका लागला मला, कुकरला हात लागला. हे सगळे माझ्या मसाल्यामध्ये सगळे मसाले ॲड असतात, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, हे सगळे माझ्या मसाल्यामध्ये ॲड असतात, म्हणून मी बाहेरचे मसाले वापरत नाही. आता हा मसाला थोडासा हे करून घेऊया, शिजून घेऊया. त्याच्यात मीठ घालूया आणि हिंग घालूया. हिंग घालत जा कडधान्यांच्या भाज्यांमध्ये, कारण काय होतं पोटाला त्रास होत नाही. हे पण झाले, ह्याच्यात आपण हळद घालूया. हळद घातले बघा मी थोडीशी. शिमला मिरची हिरव्या मिरचीमधली पण छान वाटते. हिरव्या मिरची लसूण, जिरं, हिरवी मिरची हे वाटायचं आणि त्याच्यात करायचं, खूप छान लागते. पण काय मी नाही करत, हिरव्या मिरचीचं जास्त खाल्लं ना तर पोटात खूप जळजळ जळजळ करतं, आगाग आगाग होते पोटाची. त्याच्यामुळे मी सहसा चटण्याच खाते, करते आणि देते पण, हां खाते नाही. मसाला टाकला थोडासा, तर लाल करून घेऊ, तोपर्यंत आपण याच्यात पाणी टाकूया.
हिंग टाकायचं आपल्याला ह्याच्यात आणि मीठ टाकायचं. तर बोलता बोलता काय विसरेल. एक दिवशी असंच झालं होतं, चिकनच्या कालवणात मी मीठच नाही टाकलं होतं बोलता बोलता, व्हिडिओ बनवता बनवता. मग नंतरून म्हणजे माझा तो उपवासच होता, पोरांनी टेस्ट केलं, म्हणे मम्मी याच्यात तू मीठ नाही टाकलं आहे. मग नशीब सगळ्यांना डबे द्यायच्या आधी मी मीठ टाकलं. होतं कधी कधी विसरतं माणूस, म्हणून काय करायचं, टिफिनला द्यायच्या आधी थोडी टेस्ट करून बघायची काय कमी जास्त. त्याच्यात मी 2.5 चमचे मीठ घातलेलं आहे. आज हा माझा डब्यांचा मेनू किती जण जेवणार आहेत, आज सर वाढलेले, म्हणजे आज हे 11 जणांचं जेवण बनत आहे. 0.75 किलो तर छोले हे आहे, काय बोलतात त्याला, चवळी, आणि त्याच्यात 2 बटाटे घातले, म्हणजे धरा जास्तच आहे, अर्धा किलोच्या वर आहे. अर्धा किलोच्या वर तर आधीच होतं, नंतर 2 बटाटे टाकले, 1 किलो धरा, 1 किलोची म्हणजे भाजी आहे ती. त्याच्यात आपण टाकूया शिमला मिरची. शिमला मिरची टाकली याच्यात, मीठ टाकायचं या भाजीमध्ये, मीठ नाही टाकलेलं आहे. आणि हिंग टाकायचं, दोन्ही एकट्टीच टाकू. आता ही एवढी भाजी होऊन जाईल. किती जण म्हणजे माझ्याकडे शिमला मिरची अर्धा किलो होता आणि 2 बटाटे टाकले, म्हणजे हे 0.75 किलो झालं समजा. तर ही भाजी आपल्याला पुरेल, पण 10-12 जणांना आराम के साथ होईल. भाजी कशी कमी कमी देते मी, म्हणजे खाल्ल्या पण जाते. 2 भाज्या असतात, एवढं डाळ भात असतं. फेकून देण्यापेक्षा मी नेहमी सांगते, फेकून देण्यापेक्षा कमी कमी द्या आणि छान द्या. आणि आता याच्यात शेंगांचं कूट पण बसेल, याची भाजी एकदम भरगच्च दिसेल, भरपूर दिसेल. घालून घेऊया, याच्यात आपण मीठ घालूया, चवीनुसार मीठ टाका. याच्याकडे बघूया. आपण या दोघांमध्ये बघा तरी मस्त आलेली आहे, हे बघा. त्याच्यात आपण दोन्ही ह्याच्यात हिंग घालायचे, मीठ टाकलेले हिंग घालायचे. हिंग घातले मी दोन्ही ह्याच्यात. आता ही मस्त तुम्हाला मी नेहमी सांगते, फ्राय भाज्यामध्ये पाणी घालू नका, वाफेवरच शिजवा, कारण त्याचा कलर जाणार नाही. मी नेहमी प्रत्येक भाजीमध्ये तुम्हाला हे सजेस्ट करत असते. त्या भाज्यांना, हिरव्या भाज्यांना कसं पाणी सुटत असतं, त्याच्याबरोबर त्या पाण्यामध्ये शिजून निघते.
त्याला आपण असं शिजून देऊया थोडंसं. त्याला पण तरी आलेले. आता याच्यात आपण चवळी घालूया आणि शिजून घेऊया. एकच ग्लास पाणी टाकणार आहे मी. हे बघा, मी पाणी घातलेलं आहे 1 ते 1.5 ग्लास. याच्यात आपण शिजून घेऊया मस्तपैकी चवळी. तुम्ही ही भाजी आहे ना, ही रस्सा भाजी कार्यक्रमांमध्ये वगैरे करू शकता अशा पद्धतीची, खरंच खूप छान लागते अशा पद्धतीची. तुमच्याकडे कोणती पूजा कार्य काही असेल, म्हणजे लग्न कार्यामध्ये तर खूप काही काय काय टाकतात, पण पूजा कार्य असेल ना, अशा पद्धतीची भाजी करून बघा, एक नंबर लागते, खूपच छान. तर हिला थोडीशी हलवून घेऊया. बघा, हिचा कलर आहे तसाच आहे, गेलेला नाही आहे. सांगते ना, पाणी नाही टाकायचे अजिबात. बघा, पाणी सुटलेलं आहे. बघा, बारीक गॅस करूया आपण, नाही तर तरी जाईल. तर बघू शकता आपली चवळी बटाटा मस्त झालेला आहे. हे बघा किती छान दिसतंय. कुकरमधनं काढून मी कढईमध्ये घेतलं काढून. आता ही भाजी होऊन जाईल. किती जण आहेत डबे आणि मी 12 जणांना होऊन जाईल ही भाजी आराम के साथ. आणि मी तुम्हाला जसं सांगितलं, भाजीला वाटण असं घाला, घट्टपणा पण येतो आणि खूप छान लागते भाजी, खूप म्हणजे खरंच खूप छान लागते. कच्चा कांदा, कच्चा टॅमॅटो, कढीपत्ता, जिरे, अद्रक, लसूण हे वाटा. आणि बघा तरी पण किती मस्त आलेली. कोणतेच मसाले घालत नाही चवळी. तर आपला आता ही भाजी झालेली आहे. इथं सिमला मिरची झालेली आहे. बघा किती छान दिसते सिमला मिरची पण, आहे का नाही. आता आपण घेतले करायला खिचडी भात. खिचडी भातासाठी लसूण, कांदा, टमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि तांदूळ मी धुवून घेतला आहे. तांदूळ आणि तुरीची डाळ. चला आपण करूया खिचडी भात. आता याला आपण टाकूया. थांबा, गॅस बंद नाही केला मी, गॅस बंद करूया. याच्यात टाकूया आपण सगळ्यात पहिले जिरे. जिरं मोहरी टाकलेलं आहे मी, तडतडते बघा. खूप छान लागतो असा खिचडी भात. मी तुम्हाला त्या दिवशी दाखवली होती रेसिपी. तुम्ही तूप पण टाकू शकता थोडंसं चवीनुसार. मी नाही टाकत तूप, काही जणांना आवडत पण नाही. आणि खिचडी भाताला कधी पण तेल जरा कमीच घालावं. लसूण तडतडतोय, कांदा घातला. लसूण जरा खिचडी भातात जास्तच घाला. कांदा थोडा लाल झाला, आपण याच्यात हिरवी मिरची घालूया. हिरवी मिरचीने छान चव येते. तुमच्याकडे लाल मिरची असेल ना, लाल मिरची पण टाका, एक नंबर लागतं, म्हणजे दिसायला पण छान दिसतं.
कढीपत्ता थोडं नंतरच घालूया, कारण कढीपत्त्याने छान कलर येतो, म्हणजे दिसतो छान कढीपत्ता. कांदा खूप असा लालसर करून घ्यायचा नाही खिचडी भातासाठी, तर भाजीला जसं शिजवतो तसा नाही शिजवायचा, तर कांद्या पोह्याला कसा करतो तसाच करायचा. हा घेतलाय मी एवढा कढीपत्ता टाकून दिला याच्यात. आणि लक्षात ठेवा, कुकरमध्ये घालताना कधी पण एकच शिट्टी घ्या. जर तुम्हाला जास्त गिजगा पाहिजे असेल तर तुम्ही 2 शिट्टी घ्या, आणि मोकळा पाहिजे असेल तर आपल्याला मेससाठी द्यायचं तर आपल्याला खिचडी भात मोकळाच द्यावा लागणार आहे, त्याच्यामुळे तो काय करायचा, एकच शिट्टीमध्ये घ्यायचा. त्याच्यात टाकूया आपण टोमॅटो. असं तुम्ही ह्याच्यात नाही टाकला म्हणजे आता आपल्याला हे मेससाठी द्यायचं आहे, तुम्हाला ह्याच्यात टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता थोडंसं, नाहीतर जेवणाच्या ताटामध्ये जरी तुम्ही तूप टाकून खिचडी भात खाल्ला तर खूप छान लागतो. त्याच्याबरोबर चवळीची भाजी, चण्याची भाजी, मस्त अशा ग्रेव्ही भाज्या खिचडी भाताबरोबर छान लागतात. त्याच्यात आपण टाकूया हळद आणि मीठ. आता आपण एक चम्मचभर हळद टाकत आहोत, अजून थोडीशी टाकूया, भात जास्त आहे कारण थोडी अजून टाकूया, हलवून घेऊया. खिचडी भातामध्ये हिंग टाकायचंच टाकायचं आहे बरं का. हळद टाकले मस्त, त्याला हे करून घेऊया आणि मीठ टाकूया. मीठ तुम्ही वरनं टाकलं तरी चालेल, तुम्हाला जसा अंदाज येईल तसा. मी आताच टाकून देते कारण मी बोलता बोलता विसरते, कारण का व्हिडिओ बनवायला मी आता घेते ना, पहिले मी व्हिडिओ कधी बनवायची नाही, त्याच्यामुळे माझं पूर्ण लक्ष डब्यांमध्येच राहायचं. आता अर्धे लक्ष व्हिडिओमध्ये, तर अर्धे लक्ष 2 चमच, हे 3 चमच, हे 4 चमच मी मीठ घातलं आहे. काय बोलता बोलता राहून जातं, आपल्या स्वयंपाकाकडं पण तेवढंच लक्ष राहिलं पाहिजे, म्हणून मी काय करते सगळ्याच्यात पहिले मीठच घालून घेते. टाकली कोथिंबीर, त्याच्यात पाणी येऊ घालूया आपण, आणि पाणी आल्यावर एक उकळी येऊन द्या आणि मग तांदूळ घालूया आपण. मग हिंग घालायचं, पहिले पाणी घालूया मग हिंग घालूया. हे मी पाणी घातले, आता हिंग घालत आहे.
आपलं सगळं प्रोसेस झालेलं आहे. थोडंसं एक उकळी घेऊया. थोडं पाणी मला कमी वाटतंय, अजून एक ग्लास पाणी घालूया. आपलं सगळं झालेलं आहे. भात झाला, पीठ मळून घेतलेलं आहे बघा. सगळा किचन बिचन मस्त स्वच्छ केला, भांडी बिंडी घासली. आता तांदूळ टाकायचं त्याच्यामध्ये आणि आपण चपात्या करायला घेऊया. तुम्हाला पहिले दाखवूया, तांदूळ टाकते मी याच्यात. उकळी आलेली आहे, तांदूळ टाकूया आपण. तांदूळ टाकल्याने हा लिंबू आहे, थोडासा लिंबू पिळूया, कारण ना एक लिंबू पिळला ना की खूप छान चव येते. आणि आपण याच्यात ते साल्ट पण टाकूया. खिचडी भातामध्ये तुम्ही लिंबू पिळून बघा, ते साल्टासकट टाकून बघा, खरंच खूप छान म्हणजे खूपच छान लागतं खिचडी भात. आणि अशा भाज्यांबरोबर तर आपण याला झाकण लावूया. तर मंडळी, अशा प्रकारे सगळा स्वयंपाक झालेला आहे, भात लावलेला आहे. आता भाताची एक शिट्टी घेऊया. आता चपात्या करायला घेतल्या आहेत, चपात्या करूया. तर आता आपण पुन्हा चपात्या झाल्यावर भेटूया छोट्याशा ब्रेकच्या नंतर. तसं बाय. मित्रांनो, हा झाला आपला खिचडी भात. मंडळी, हे बघा, दाखवा खिचडी भात किती मस्त झाले बघा. हा लिंबू साईडला काढून टाकायचा. बघा किती मोकळा मस्त झालेला आहे. समोरून दाखव, समोर जवळून दाखव. हे बघा, भाजी भाजी, सळी भाजी, भाजी, चपात्या. आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे. आपण डबा भरूया. आता आपण भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.